की ही दुर्बुद्धी यांना purandar दिली. देवीने सांगितलं की Sanjay Jagtapांच्या पुढे यांचाच राजकीय बळी आला पाहिजे आणि म्हणून आणि म्हणून यांची उमेदवारी एवढ्या उशिरा जाहीर झाली. या भारताच्या महासंसद रत्न आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या उपस्थितीमध्ये purandar हवेली विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजयजी चंदूकाका जगताप यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सकाळी दहा वाजल्यापासून प्रचंड संख्येनं उपस्थित असलेल्या महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी एवढ्या प्रचंड संख्येने आपण पुण्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहात आणि हेच दर्शवत आहे की तेवीस तारखेला या purandar हवेलीचा निकाल काय लागणार आहे ही आपली उपस्थिती दर्शवते आहे. आणि मला खात्री आहे की मागच्या वेळी ताईंचं लीड पस्तीस हजाराचं होतं, यावेळी आदरणीय संजयजी जगताप यांचं लीड सत्तर हजाराचं असेल याची साक्ष आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीने इथं मिळते. आमदार साहेब, या देशातल्या सर्वात जुन्या पक्षाचे आपण अधिकृत उमेदवार आहात. खरं तर या देशातल्या सर्वात जुन्या पक्षाचे अधिकृत उमेदवार असताना देखील congressच्या पहिल्या यादीमध्ये आपलं नाव आलं, पण याच मतदारसंघातले दुसऱ्या पक्षाचे मुख्यमंत्र्यांचे राजकीय सल्लागार यांचं नाव यायला तिसरी यादी यावी लागली. मी थोडीशी माहिती घेतली, असं का झालं, तर माझ्या लक्षात आलं की या राज्याचे मुख्यमंत्री फॉर्म भरण्या अगोदर नवस फेडायला गोवा गुवाहाटीला कामाख्या देवीला गेले होते. आता हा खूप विनोदाची गोष्ट आहे. महाराष्ट्राचा म्हणजे उद्धव ठाकरेचा पक्ष चोरून आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे खरे वंशज आहोत असं म्हणणारे मुख्यमंत्री कोल्हापूरची देवी तुळजाभवानी, माहूरची देवी सोडून नवस फेडायला कामाख्याला गेले. परंतु आपल्याला माहीत असेल तिथे एक प्रथा आहे, आप्पा नवस फेडायला बळी द्यावा लागतो. मग हे गेल्यानंतर कामाख्या देवीने यांना विचारलं, ही दुर्बुद्धी तुला कुणी दिली? ते म्हणले, देवी माते, ही दुर्बुद्धी मला ताईंच्या भाषेत आईसनी दिली, म्हणजे ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सने दिलं. हा इन्कम टॅक्स, ईडी.
कामाख्या देवीने एक मोठा डोक्यात यांच्या दगड मारला आणि म्हटले, मूर्खा, तुला मी ईडी सीबीआय नाही विचारली, असा कोण शहाणा आहे की तुला ही संकल्पना दिली की तू फुटून बाहेर निघ. मग यांनी बराच वेळ दाढी खाडव खाजवली आणि यांना मागच्या युट्यूबचे चॅनल बघितल्यानंतर कळलं की ही दुर्बुद्धी यांना purandar दिली. देवीने सांगितलं की संजय जगतापांच्या पुढे यांचाच राजकीय बळी आला पाहिजे आणि म्हणून आणि म्हणून यांची उमेदवारी एवढ्या उशिरा जाहीर झाली. मी या ठिकाणी उद्योग जगताचं प्रतिनिधित्व करतो, मी दोनच मिनिटं घेणार आहे, परंतु मागच्या पंधरा वर्षामध्ये बापूंनी अनेक भूमिका केल्या. म्हणजे आचार यात्रे जर असते तर असा बापू होणे नाही, याच्या ऐवजी असा फेकू होणे नाही, हे नाटक केलं असतं. मला भाजपवाल्यांना सांगायचं आहे, सावध राहा, कदाचित मोदी साहेबांची पदवी आमचे बापू घेऊन जातील, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे फेकूगिरी करतात. यांनी काय फेकूगिरी केली? कालच मी खरं तर या एकाच गोष्टीसाठी उपस्थित आहे की त्यांनी सांगितलं पस्तीस ते चाळीस हजार जेजुरी औद्योगिक वसाहतीतील लोकांना मी रोजगार निर्माण करून दिला. म्हणजे मी अक्षरशः चक्कर येऊन पडणार होतो. ताई, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली शरदचंद्रजी पवार साहेब मुख्यमंत्री असताना जेजुरी एम I D सीची स्थापना झाली. जेजुरी औद्योगिक वसाहतीतला पहिला कारखाना इंडियाना, त्याचं उद्घाटन पवार साहेबांनी केलं. जेजुरीची शान इंडियन सिमलेसचं उद्घाटन पवार साहेबांनी केलं. मी ज्या इंदू फार्मा ग्रुपला प्रतिनिधित्व करतो त्या इंदू फार्माचं उद्घाटन आप्पा आपल्या मदतीनं पवार साहेबांनी केलं. म्हणजे जेजुरी औद्योगिक वसाहतीत पवार साहेब जेवढ्या वेळा येऊन गेले तेवढ्या वेळा हे मासे मागच्या दहा वर्षात सुद्धा आले नाहीत. हे आले नाहीत, पण यांनी काय केलं, यांचे कार्यकर्ते पाठवले. यांचे कार्यकर्ते काय करायचे, यांचे कार्यकर्ते घाटाच्या वरती आले की बर्जर पेंट्स असेल, इंडियाना असेल, डब्ल्यू एम आय कोनेक्रेन्स असेल, यांच्या मॅनेजरला इथं अडवायचे आणि हप्ते गोळा करायचे. खरं तर त्यांनी काल पस्तीस ते चाळीस हजाराचा हिशोब दिला. मी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की दोन हजार नऊ साली जेजुरी औद्योगिक वसाहतीमध्ये बारा हजार कामगार काम करत होते. दोन हजार एकोणीस साली जयदीप भैया ती संख्या सात हजारावरती आली, कारण जेजुरी औद्योगिक वसाहतीत कामगारच नाही तर मॅनेजर देखील काम करायला यायचे नाहीत, एवढी दहशत त्यांनी माजवली होती. आज जेजुरीची शान कोनेक्रेन्स नावाची कंपनी आहे, यांच्या कार्यकर्त्यांनी चेअरमन साहेब, आमदार साहेब मॅनेजरला जाऊन कंपनीत मारावं आणि हे गप्पा सांगतात मी महिंद्राचा प्रोजेक्ट आणतो. परवाचं एक उदाहरण सांगतो, दुर्दैवानं बर्जर पेंट्समध्ये एक कामगार मृत्युमुखी पडला, आपला गुळुंच्याचा बांधव.
हे साहेब राग गुळुंच्याचा, हे साहेब तिथं जाऊन गेटवरती उभा राहिले, पाच दिवस ती कंपनी बंद केली आणि यांनी सांगितलं जोपर्यंत दीड कोटी रुपये देत नाही तोपर्यंत ही कंपनी चालू होत नाही. या सगळ्या हजारोंच्या साक्षीदारांच्या साक्षीनं मला बापूंना विचारायचंय, बापू तुम्ही हातात घेतलं कुठलंही काम सोडत नाही, मग हे दीड कोटी आपण कधी घेतले, कुठे घेतले आणि कसे घेतले आणि त्या मैताच्या वारसदारांना मिळाले का, याचं देखील आपण उत्तर दिलं पाहिजे. बापूंनी चाळीस हजार कामगार मी कामाला लावले सांगितले, पण बापूंच्याच दोन हजार एकोणीसच्या अहवालामध्ये बापूंनी मी जेजुरी औद्योगिक वसाहतीत चार हजार लोकांना नोकऱ्या दिल्या असं सांगितलं. बापू चाळीस हजार खूप दूरची गोष्ट आहे, चार हजारही दूरची गोष्ट आहे, चारशेही दूरची गोष्ट आहे. तुम्ही चार लोकांना जर जेजुरी एम I D सीत नोकऱ्या लावल्या असतील तर मी जाहीर माफी मागायला तुमची तयार आहे, फक्त आपण व्यासपीठावरती त्या चार लोकांना घेऊन यावं. पण खरा आधार कुणी दिला? तो ताईंनी दिला, साहेबांनी दिला आणि Sanjay jagtap साहेबांनी दिला. मागच्या महिन्यामध्येच आमच्या काही अडचणी आल्या, आम्ही आमदार साहेबांना भेटलो, ताईंना भेटलो, ताई त्याच्या साक्षीदार आहेत. जेजुरीच्या कार्यक्रमात देखील ताईंनी मला बोलावून विचारलं, डॉक्टर ती मीटिंग झाली की मला रिपोर्ट करा, कारण उद्योग चालला पाहिजे, इथं हजारो लोकांचा रोजगार आहे, तो बुडता कामा नये. मला एवढंच सांगायचं आहे की जी दोन हजार एकोणीस पासून उद्योग जगतामध्ये जी चांगली परिस्थिती आमदार साहेब आपल्यामुळं, ताईंमुळं आणि साहेबांच्या आशीर्वादानं सुरू आहे, ती अशीच पुढे राहावी याच्यासाठी सत्तर हजार मतांनी आमदार साहेबांना विजयी करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.